नमस्कार सर्वांना, House Wife Marathi या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर मी बनवणार आहे मस्त असे तुरीच्या सोल्याची आमटी. तर तुरीच्या शेंगदाणे सोल्याची आमटी सर्वांनाच आवडते. तर हिवाळ्यामध्ये मस्त अशी तुरीच्या शेंगांची आमटी किती खाल्ली तरी कंटाळा येत नाही, रोज अशी खावाटते, किती खाल्लं तरी कंटाळा येतच नाही. तर मस्त अशी मी तुरीच्या शेंगा सोलून घेतल्या मस्त अशा आणि मस्त असं मी तुरीच्या शेंगा भाजून घेतल्या. तर मी तुरीच्या शेंगा, मिरच्या, लसूण मस्त असा भाजून घेतल्यानंतर याच्यामध्ये हिरवीची कोथिंबीर टाकून घेतली आणि मिक्सरला बारीक मस्त अशी पेस्ट तयार करून घेतली मी हिरव्या मिरचीची आणि शेंगदाणे म्हणजे शेंगांची. नंतर मी कढईमध्ये दोन पळी तेल घेतलं. तेल चांगलं तापवून घ्यायचं. तेल तापल्यानंतर तेलामध्ये जिरं मोहरी चांगली तडतडून घ्यायची. तर चांगली तडतडल्यानंतर लगेच याच्यामध्ये मी कोथिंबीर टाकून घेतली. कोथिंबीर टाकली की दोन मिनटं मस्त अशी तेलामध्ये भाजून घ्यायची कोथिंबीर. नंतर मी हळद आणि मीठ टाकून घेतलं. आता याला दोन मिनटं असं मिक्स करून घ्यायचं. नंतर शेंगदाणे शेंगांची पेस्ट बनवलेली याच्यामध्ये टाकून घ्यायची तुरीच्या आणि मस्त असं मिक्स करून घ्यायचं. तर ही शेंग शेंगांची आमटी भातासोबत खूप छान लागते, पोळी भातासोबत तर खूप मस्त लागते आणि रोज खावाशी वाटते. तर मस्त असं मिक्स करायचं आणि याला मस्त अशी छान अशी उकळी येऊ द्यायची या आमटीला. नंतर मी वरतून कोथिंबीर टाकून घेतली थोडीशी. तर आता मस्त अशी उकळी येऊ द्यायची आहे, छानपैकी अशी आळू द्यायची आहे आणि पळी याला चालूच ठेवायची. उतू गेलं की याची चव जा बिघडते, तर उतू जाऊ द्यायचं नाही. स्लो गॅसवरती मस्त याला उकळी आणून घ्यायची दोन मिनटं. चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. जेव्हा मी चॅनलवरती नवीन रेसिपी व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा तुम्हाला सगळ्यात अगोदर बघायला मिळतील त्यासाठी. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा. तुम्हाला पण तुरीच्या सोल्याची आमटी आवडते का ते कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ कसा वाटला ते सांगा. तर बघा मस्त अशी आमटीला उकळी आली आहे, खूप मस्त अशी टेस्टी ही आमटी तयार झाली आहे. तर व्हिडिओ बनवायला खूप मेहनत लागते, तुम्ही लाईक केलं तर मला व्हिडिओ बनवायला आणखीन उत्साह येतो. आणि मस्त अशी आमटी खूप मस्त अशी उकळी आली आहे, बघा किती छान तरी पण आली आहे. तर ज्वारीची भाकरीसोबत, पोळीसोबत, भातासोबत खूप मस्त लागणारी ही अशी मस्त अशी तुरीच्या डाळीची आमटी. धन्यवाद.